स्टार प्रवाह वाहिनीवरील aai kuthe kay karte ही मालिका प्रेक्षकांना आता एकावर एक धक्के देत सुटली आहे. या मालिकेत गेल्या काही दिवसात इतक्या झपाट्याने बदल होत आहेत की प्रेक्षकांचा पार गोंधळ उडाला आहे. अनिरुद्धकडून झालेली फसवणूक, 25 वर्षांच्या संसाराचा दुर्दैवी शेवट आणि मग धीर एकवटून आशुतोष सोबत मांडलेला नवा संसार असा अरुंधतीचा प्रवास आजपर्यंत घडला. कुठेही न खचता ती काळाशी लढत राहिली, माणसं जोडत राहिली. पण अरुंधती आणि आशुतोष यांचा सुखी संसार सुरू असतानाच त्यात मनू नावाची एक मुलगी आली. मग त्या पाठोपाठ तिची आई म्हणजेच मायाची एंट्री झाली आणि पुढे आशुतोष आणि माया यांची जवळीक वाढते की काय अशी परिस्थिती मालिकेत निर्माण झाली. त्यावर सोशल मीडियावर बरीच टीका झाली आणि एक दिवस मालिका बंद होणार असल्याची चर्चा सुरू झाली. पुढे त्यावरही पडदा पडला आणि मालिका बंद होणार नसून मालिकेची वेळ बदलल्याचे समोर आले. एकेकाळी प्राईम टाईमला असणारी मालिका थेट दुपारच्या स्लॉटला आणून ठेवली. प्रेक्षकांसाठी तसा हा मोठा धक्काच म्हणावा लागेल, कारण गेली 5 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनामनात घर केले होते. परंतु गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली कथा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली नसल्याने त्याचा TRPवर मोठा परिणाम झाल्याचे दिसून आले आणि TRP खाली आल्याने नाईलाजाने या मालिकेची वेळ वाहिनीला बदलावी लागली. आता या मालिकेत अजून एक भयंकर म्हणजे अतिभयंकर ट्विस्ट समोर आला आहे. मालिकेची वेळ बदलल्यानंतर मालिकेचे कथानकही बदलले आहे. आता मालिकेत थेट आशुतोषचा म्हणजे अरुंधतीच्या दुसऱ्या जोडीदाराचा मृत्यू दाखवण्यात आला आहे. प्रेक्षकांना हा मोठा जबर धक्का आहे, कारण एकीकडे माया आणि आशुतोष यांची केमिस्ट्री रंगणार असे वातावरण असतानाच थेट आशुतोषचा पत्ता कट केला गेला. याबाबत माहिती देणारा एक प्रोमो नुकताच वाहिनीने शेअर केला आहे, ज्यामध्ये आशुतोषचा मृत्यू दाखवण्यात आला आहे. एवढेच नाही तर आशुतोषची आई या सगळ्याचे खापर अरुंधतीवर फोडून तिला घराबाहेर काढते, पण त्याच वेळी तिची पहिली सासू अनिरुद्धची आई म्हणजेच कांचनमाला तिला सावरते. त्यामुळे आता आईचा म्हणजेच अरुंधतीचा पुन्हा नवा प्रवास सुरू होणार आहे. आता अरुंधती देशमुखांच्या घरात जाणार, अनिरुद्धला स्वीकारणार की आणखी नवा पर्याय शोधणार असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडला आहे. त्यामुळे aai kuthe kay karte ही मालिका पुन्हा एकदा रंजक वळणावरती येऊन पोहोचली आहे. त्यामुळे आता अरुंधतीच्या आयुष्यात काय होणार असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. TRP घसरल्याने हा बदल वाहिनीला करावा लागल्याची चर्चा आहे, परंतु असे असले तरी प्रेक्षकांसाठी मात्र हा मोठा धक्का आहे. आता या ट्विस्ट नंतर पुन्हा मालिकेचा TRP वाढणार का, पुन्हा मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करण्यात यशस्वी होणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे.